आज गुरुवार झाली, पूर्ण नागपंचमी झाली, राखी पौर्णिमा झाली, येऊन गेली मुलगी, नातवंड येऊन गेली, खूप छान वाटलं. पहिल्यासारखी काय आता हे नाही राहिली राखी पौर्णिमा, नागपंचमी. आमच्या वेळची नागपंचमी कशी होती ते मी तुम्हाला आज सांगते. आमच्या गावात घराच्या पुढे झाड होतं एक झाड होतं, मग त्या झाडाला झोका बांधून द्यायची आमचे वडील, झोका बांधून द्यायची. मग आम्ही भरपूर मुली असायच्या मैत्रिणी, झोका खेळायचा तिथं, फेर धरायची, बस फुगडी, झिम्मा, फेराची गाणी, नागपंचमीची गाणी मला सगळी येतात. नागपंचमीची गाणी खूप मुली असायचो, खेळायचो, दमे दमेपर्यंत खेळायचं. मेहंदी लावायची हाताला, नेलपॉलिश लावायची, बांगड्या भरायच्या, नवे कपडे घालायचे पंचमीच्या दिवशी. आणि ते वारुळाला जायचं सगळ्यांनी संध्याकाळी, तिथं तिथं पण भरपूर खेळायचं. आता काही कुठं कुणी कुठं जात नाही, काय नाही, आपल्या घरात गोड करायचं आणि खायचं आणि झाली सण, असं पद्धत. तर खूप छान वाटायचं आमच्या वेळीची नाग नागपंचमी. सगळ्या मुली कंपल्सरी यायच्याच माहेरी नागपंचमीला, नव्या नवऱ्या खेळायला नागपंचमीला खूप छान वाटायचं. त्या दिवशी आमची आई दिंडे दिंडे करायची, दिंडे, खोबरं, ओलं ओल्या नारळाची दिंडे. तवा नव्हती चुलीवर ठेवत. आता पोळ्या करतात, आम्ही पोळ्या केल्या होत्या मी. ते मोठ्या पातेल्याला फडकं बांधायचं, त्या पातेल्यात पाणी ठेवायचं आणि त्या फडक्यावरती तांदळाचं पिठाचं आदन घेऊन अशी सारण भरून ते द दिंडे करायचे नागोबाला. दिवसभर ते दिंडेच खायचे, दुसरं वरण भात आणि दिंडे, पोळ्या बिळ्या नव्हतं काय करत. आता नाही, आता काही विळी कापत नव्हती सुरुई विळीने आमची आई काही नागोबाला दिवशी कापायचं नाही, तवा ठेवायचा नाही, असं सगळं शास्त्र पाळत होती. दारात उठल्या उठल्या सडा रांगोळी करायची, दो दा दोन्ही बाजूला दोन दरवाजाला नागोबा काढायचे चौकटीला, त्या नागोबाला हळद कुंकू लावायची, त्यांची पूजा करायची, दारापुढं रांगोळी काढायची, छान फुलं व्हायची. घरामध्ये नागोबा आणायचा, देवापाशी तो पुजायचा. ते नाग नरसोबा तर आणतोच आपण, पण ते असा मातीचे नाग मिळायचे, ते पण आणायचे, ते पण पुजायचे नाग. आणि मग भरपूर छान वाटायचं, सणाचा आनंद काही वेगळाच असायचा त्यावेळेला. आता सगळं बदलले, आता नाही काय राहिलं.
रक्षाबंधनचं पण खूप यायच्या, राखी बांधायला यायच्यात. किती वयस्कर बाई असू दे, काय असू दे, रक्षाबंधन म्हणलं की भाऊ तरी येणार, बहीण तरी जाणार. आमचे मामा तर दर रक्षाबंधनला यायचे, राखी पौर्णिमेला न यायचेच कंपल्सरी. को एक तीन मामा होते, एक तरी यायचाच. रक्षा एक मामा इकडं, एक मामा तिकडं, दुसरी एक मावशी तिच्याकडे एक मामा, असं व्हायचं. आता आता जवळ असलं तर जातात, जास्त लांब असलं तर नाही कोणी जात. असं आहे आता. आता दिवस बदलले सगळे. तुमची रक्षाबंधन कशी झाली? कसं वाटतं आहे रक्षाबंधनचं, नागपंचमीचा सण? आता गण गौरी गणपती येतील. आमच्या तिकडं नाव भरपूर पोरी जमायच्या, आता कोणी जमत नाही. मैत्रिणी भरपूर असायच्या आम्हाला, भरपूर खेळायचो, भरपूर जमायचं, सगळे खेळ छानच वाटायचं खूप. अशी होती आमची नागपंचमी. रक्षाबंधनला मुलगी आली होती, पोळ्या केल्या होत्या. दोन नाती, दोन नातींना मी स्वतः फ्रॉक शिवले. मला इथे शिव सगळं शिवणकाम येतं, ते पोरींना काही कमी नाही, पण शिवले स्वतः मी. छान वाटले, घातले त्यांनी, आवडले त्यांना फ्रॉक. म्हणजे हे नको टोचतंच आहे टोचतंच आहे, ते विकतचे फॅन्सी कपडे निघाले चमकीचे ह्याचे त्याचे, ते घालत नाहीत पोरी, नको म्हणतात टोचते. किती भारी भारी एवढं किती भरती दीड वर्षाची पोरगी, तिचं फ्रॉक सातशे आठशे रुपयाला, आणि ते पण घालत नाही. म्हणजे मा माझं मी शिवलेलं चांगलं छान शिवलं, घातलं त्यांनी दोघींनी पण. दोन तीन दिवस शुक्रवारी आली होती, शुक्रवार शनिवार रविवारी गेली. दोन तीन दिवस आमच्या घरात धुमाकूळ होता नुसता. पहिल्या दिवशी रात्री आली तर खीर शिरा केलता, दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्या केल्या नागपंचमीच्या दिवशी. ती चुलती ती चुलतीने बोलवलं होतं तिला जेवायला दुसऱ्या दिवशी. तिसऱ्या दु दु तिसऱ्या दिवशी आणि सोमवारी गेली, रविवारी गेली संध्याकाळी रक्षाबंधन झाल्यावर. तिला जॉब असतो, परत मुलीची परीक्षा चालू आहे. जवळच आहे, आम्ही कात्रजला राहतो आणि मुलगी हांडेवाडीला राहते. पण ती मुलीची शाळेमुळे तिला नाही राहायला जमत. एक शाळा बुडवलेली आता चालत नाही, बाई लगेच टीचर ओरडतात का बुडवली शाळा म्हणून. असं आहे. काय दिवस घालवायचा आता, धुणं धुवायचं आहे, मुलांनी हे बघा हे मशीन आणले माझा. उजव्या पायाचं बोट वाकडं व्हायला लागले म्हणून हे मशीन आणले. हे मशीन फिरवायचं. मला दाखवते, दुसऱ्या कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, हे असं हे मशीन पायावर असं फिरवायचं. ते आपली बसली की मी करते. पोरगं काही कमी करत नाही मला. ती पो सॉक्स आणली कसली सहाशे रुपयाची, पाय एक वाक थोडासा वा वाकडं झाले बोटू अंगठा, मग ते म्हणतो अजून वाकडं झालं तर मग कसं होईल. खूप का काळजी करतात सगळे. ते मशीन मला आपलं बसलं की बसवायचं फिरवत. काय पाठ दुखत असली तर फिरवायचं. सगळं ब ब्लड सर्क्युलेशन होतं ना त्यांनी. चार्जिंगचे चार्जिंगला लावायचं, संपलं चार्जिंग की आणि मग आपलं बसलं की असं फिरवत राहायचं. आता पोरगा गेला डबा घेऊन. आज केलं मुगाची उसळ, चपात्या, डाळिंब आणली होती काल यांनी एक किलोभर. ती डाळिंब सोलत बसली काल. डाळिंबाची दाणे काढली, डाळिंबाची दाणे डब्यात घेऊन गेलाय. आता मग मी अजून नाही काय खाल्लं. काल आम्ही ह्याला गेलतो, वास्तुशांती होती एक यांच्या ओळखीची, तिथे गेलो होतो वास्तुशांतीला. मग तिथंच जेवण झालं. छान झाली वास्तुशांती, छान घेतलाय आंबेगावला फ्लॅट. असं जावं लागतं, करावं लागतं इकडं तिकडं. काय आता ओला रिक्षा करायची, दारात ती रिक्षा, तिथं जायचं, डायरेक्ट उतरायचं, तिथून रिक्षा करायची, इथं उतरायचं. तर प्रवासाचा ताण नाही राहिला कसला, काही नाही राहिलं. जीवन खूप सुखी झाले. माझी लहान लहान मुलं होती, पिशवी गळ्यात काय नव्हते, फक्त गंठण घालायचे. आणि दोन पोरं लहान लहान हाताला धरून, तरी भीती वाटायची बाई गंठण कोण घेते का काय प्रवासात, गंठण कोण ओढते का काय, दोन्ही खांद्यावर पदर घ्यायचा, मुलं चढवायची उतरवायची बसायचं, अशी भीती वाटायची. तेव्हा नव्हतं एवढं चोरी मारीचं काय, तरी पण वाटायचं आपण गेले गे काही न घालत नव्हती मी प्रवासात, नाही घालत. खो आता तर काय खोटंच घालते, खूप जायचं असलं एस टीचा प्रवास असलं की. पोरीने दिले आणून ते प्रवासासाठी घालायला. खूप जग बदलले, पहिल्यासारखं नाही राहिलं आता. फास्ट झाले, फास्ट. आता हे बघा, हे काय मशीन निघाले पायावर फिरवायचं. आता इथं हात दुखतोय, हातावर फिरवा, इथं मान दुखती, मानेवर फिरवा, असं खूप हे हलतं ना, छान वाटतं हे. हात दुखत होता दोन दिवस, मग ते हातावर फिरवलं, ते हात दुखायचं पण थांबला माझं लगेच. जास्त कामात लोड आला की डावा हात दुखतो माझा, फिरवलं हातावर थांबलं दुखायचं.
घर कसं छान वाटतं. माणसं आली की, पाहुणे रावळे आली की, एवढा मोठा स्वयंपाक केला की. आता आमचं काय एवढं एवढंसं करायचं, एक भाजी करायची, काय तेच उरतं आहे संध्याकाळी, संपत नाही जेवण. ते करायला मूड पण नाही वाटत. असं वाटतं काय आपण करायचं काय खायचं, चा चांगलं चुंगलं करून, असं होतं. आमचं बालपण खूप छान होतं, खूप सुखात होतं. नंतर कॉलेजला माझं शिक्षण झालं. बी कॉमहून एम कॉमचं माझं एक वर्ष झालं. माझ्या खूप मैत्रिणी अजून बहिणी बहिणीसारखे आम्ही मैत्रिणी, आम्ही सगळ्या एकत्र येतो वर्षातून एकदा दोनदा. कुणाच्या कुणाचं मुलाचं लग्न असलं, कोणाच्या मुलीचं लग्न असलं, सगळ्या एक जमतो, एकत्र जमतो. खूप छान मैत्रिणी आमच्या आमच्या गावातल्या. एकमेकींच्या घरी सारखं येणं जाणं, ही तिच्या घरी, ती तिच्या घरी, क्लासला जा, कुठं क कशाला जा, बोलवायला जा, छान वाटायचं खूप. त्यामुळं खूप छान आहेत मैत्रिणी पण सगळ्या गाव गावच्या एकत्र. त्यामुळे कुणी किती वेळ कुणाकडे गेले तर काय कुणी म्हणत होतं, माहिती कुणाची पोरगी आहे, हा काय. अजून पण आहेत सगळ्या मैत्रिणी येतात, आम्ही एकत्र येतो मैत्रिणी मैत्रिणी पण. जेवायला गेलो तिथे चपाती खाल्ली, मला चपाती नाही सोसत, पोट दुखते पोट, अजून काय खाल्लं नाही मी, नको वाटते आता जेवायला. रात्री चपाती मला सोसत नाही बिलकुल, चपाती मी खात नाही. आता गणपतीची तयारी करायची, साफसूफ करायची, जरा ऊन पडले की कपडे धुते, काय पसारा काय आहे तो बाजूला काढून ठेवते. गणपती कुंची तयार करायची, कुंचीचं कापड शोधायचे, एक तमतमचं छान कापड आहे माझ्याकडं, ते आता शोधून काढते. घरात कोण नसलं की मग शोधायला बरं वाटतं पसारा काढायला, नाही तर मग कामं नाही होत. आता कपडे धुवायची, जरा कपडे मुरायला घातलेत, काहीतरी खाते, धुते कपडे. मग कपडे धुणं झाले की ते कप कुंचीचं कापड शोधते, गणपतीला कुंची. आता मुलगा गेला, आता उद्या त्याला दोन दिवस सुट्ट्या आहेत ना, उद्या आज पण तिथे आज नाही सुट्टी त्याला, उद्या आणि परवा दोन दिवस आहे सुट्टी, शुक्रवार शनिवार. चांगलं ऊन पडले आज, चांगलं पडले ऊन.
तुम्ही कसं काय गणपतीची छान वाटतं बाजारात गेले ना, ते गणपतीचे विकायला बिकायला ठेवले ते बघायला छान वाटतं. गणपतीचे मूर्त्या बघून खूप छान वाटतं. आमच्या वेळची पंचमी आम्हाला खूप छान वाटायचं, खूप छान वाटायचं. दारात सडा रांगोळी, आता तर कुणी रांगोळी पण काढत नाही. आम मला खूप छान रांगोळ्या काढता येतात. माझं रांगोळ्यामध्ये बक्षीस मिळालेलं मला. मुलांची शाळेमध्ये स्पर्धा असायच्या, मला मराठी शाळेत होती ना मुलं, मग सगळ्या मुलांच्या आया भाग घ्यायच्या, तर माझा नंबर यायचा स्पर्धेत रांगोळीत. रांगोळ्या काढायला छान, शिवणकाम करायला, विणकाम करायला सगळं मला आवडतं. आता हे यूट्यूबचं बघून रेसिपी बनवायची, कुठं केकच बनवू, कुठं कायच बनवू, तर जमतं. मला नादच ते करायची. डोसा, उत्तप्पा त्याच्या त्यांच्या पद्धतीने करायचे. आमच्या वेळेस नव्हते इडल्या आणि डोसा आणि उत्तप्पा असलं नव्हतं. आता निघाले पण सगळं जमतं केलं की. लाईट गेली होती सकाळी, आत्ता आली लाईट. आता म्हणजे लाईट गेली तर धुणं धुवावं का नाही, म्हटलं पाणी जर वर नसलं तर मग अर्धं धुणं राहतं, पण लाईट आली. मग आता धुणं बुडवलं, दळण आणलं. काल गिरणीत दळण टाकलं होतं, काल गेलो त्या वास्तुशांतीला, तर दळण गिरणीतच होतं. मग आत्ता घेऊन आले दळण, गव्हाचं दळण. पोराला चपात्या लागतात डब्याला. छान वाटते फिरवते पायावर तर. दळण आणायला गेले होते तर एक नव्वद वर्षाचे काका दिसले होते. बरं आहे का ताई, बरं आहे का ताई? तर म्हणलं हो बरं आहे. म्हणजे तुमचं बरं आहे का? तर म्हणले हो बरं आहे. म्हणजे नव्वद वर्षाचं वय, तर बी पी नाही, शुगर नाही, काय नाही, तब्येत ठणठणीत, काही पण खा, चांगलं पचतंय मला. खूप दिवसांनी भेटले. आता ते हा वाढलीत ना घरं, बिल्डिंग, त्यामुळे हे कमी झालं. नाही तर आमचं पहिल्यासारखं दारावरून येणं जाणं असायचं. मग ते बोलायचे, इकडून ते इकडे यायचे, त्यांच्या शेळ्या असायच्या, शेळ्या चारायला. ते आता एक खूप दिवसांनी भेटली होती, तर मला नवल वाटलं, नव्वद वर्षाची फिरायला जातात, एकदम हाय तशीच, जशीच बघितले तशीच, तब्येत चांगली आहे माझी, म्हणजे आपण कोणाला त्रास नाही, काय नाही. तर काही कष्ट केलेले भरपूर, शरीर चांगले.
आज काय नाही, ब- मुगाची उसळ केली, भाकरी केल्यात आणि डाळिंबाची दाणे. डाळिंबाची दाणेच खाते आता थोडे, आता नाही काय खात. चला, द्या तुमचं काय मग रिप्लाय द्या. नागपंचमीचा सण आमचा खूप छान असायचा, तुमचा आता तर काय नाही राहिलं नागपंचमीचं. डोक्यावर बसायसाठी भांडणं, दारात झोका बांधायचा, असं होतं. पोरगी गेली असेल आता जॉबला. आत्ताची पोरींना जॉब पाहिजे, घरी नको. घरची कामं करून हे करून पण ती जॉब पाहिजेच, घरी नको म्हणतात. दुनिया खूप बदलली. झालं माझं पायाचं, भरपूर पायावर फिरवलं. चला मग, काळजी घ्या. आता गणपतीची तयारी करायची, साफसफाई तरी करावी लागेल ना. मग हे करतात बाकीचं देवाचं. कुंची कुंचीचं कापड शोधायचं, कुंची शिवायची. यावर्षी दोन दोन गणपतीचं विसर्जन आहे. ते गणपती इकडे एक हॉलमध्ये एक बसवावा लागेल, देवापसली दोन, असं काहीतरी करावं लागेल. चला मग, बाय बाय.